नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पायचा एक नवीन अपडेट आलेला आहे. मित्रांनो, हा अपडेट 8 मेला आलेला आहे. पायचं ॲप जर तुम्ही ओपन केलं तर नवीन एक तुम्हाला इंटरफेस दिसत असेल. इकोसिस्टीम अनाउन्समेंट बाबतचा हा अपडेट आहे मित्रांनो. या अपडेटमध्ये खूप महत्त्वाची माहिती मित्रांनो दिलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच बघा. या अपडेटमध्ये पायकोर टीमनं असं सांगितलेलं आहे, Pi ecosystem announcement will be release on the May 14. म्हणजे काय मित्रांनो, पायचं जे इकोसिस्टीम आहे, पायचं जे प्रोजेक्ट आहे त्याबाबत 14 मेला एक मोठी अनाउन्समेंट येणार आहे. पायच्या प्रोजेक्टबद्दल म्हणजे पायच्या इकोसिस्टीमबाबत एक मोठी अनाउन्समेंट 14 मेला करणार आहेत. आणि मित्रांनो, या 14 तारखेला, 14, 15, 16 तारखेला म्हणजे 3 दिवस मित्रांनो कॅनडामध्ये क्रिप्टोमधील एक सर्वात मोठा इव्हेंट होणार आहे मित्रांनो. 14 मे, 15 मे आणि 16 मे म्हणजे 3 दिवस कंटिन्यू मित्रांनो हा इव्हेंट चालणार आहे कॅनडामध्ये. क्रिप्टोच्या दुनियामधील जे सर्व फाउंडर आहेत, म्हणजे क्रिप्टो कॉईनचे जे फाउंडर असतील, एक्सचेंजचे फाउंडर असतील, जसे बायनान्सचे फाउंडर असतील किंवा पायको टीम पायचं जे फाउंडर असतील निकोलेस, किंवा हॉबी ग्लोबलचे फाउंडर असतील, कुकॉईन एक्सचेंजचे फाउंडर असतील, TRXचे फाउंडर असतील, जेवढे क्रिप्टोच्या दुनियामध्ये नामवंत एक्सचेंज आहेत किंवा जे कॉईन आहेत त्यांचे फाउंडर मित्रांनो या इव्हेंटमध्ये येणार आहेत. हा इव्हेंट 14, 15 आणि 16 3 दिवस मित्रांनो हा इव्हेंट राहणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय मित्रांनो, पायचं जे फाउंडर आहेत निकोलेस, ते सुद्धा मित्रांनो या इव्हेंटमध्ये येणार आहेत आणि या इव्हेंटमध्ये भाषणसुद्धा करणार आहेत मित्रांनो. मला तर असं वाटतं की या इव्हेंटमध्ये ते अनाऊन्समेंट करतील, पायचं जे इकोसिस्टम आहे त्याबाबत काहीतरी पॉझिटिव्ह मित्रांनो माहिती नक्कीच देतील. आणि या न्यूजमुळे आणि या इव्हेंटमुळे पायच्या किमतीमध्ये नक्कीच वाढ होऊ शकते मित्रांनो, समजले का? यामुळे 14 मे तारीख आपल्यासाठी खूप महत्त्वाची राहणार आहे. जर तुम्ही pi coin माइन करत असाल किंवा pi coin होल्ड करत असाल तर 14 तारीख आपल्यासाठी खूप महत्त्वाची राहणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.